सर, सध्या प्रभाग क्रमांक 9मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की जनतेला भोगवटा ब अर्थात 2चं 1मध्ये करून देणार आहोत अवघ्या काही 4 दिवसामध्ये. अशा पद्धतीनं होऊ शकतं का? आपण नगराध्यक्ष म्हणून कारभार केलेला आहे आणि यामुळे जनता गोंधळात आता सद्यस्थितीला आहे, तर काय सांगा सध्या?
ज्या महाशयानं सर्व जनतेला बोलावून सांगितले की बाबा भोगवटा 2चं 1 ते 4-5 दिवसाचं मध्ये करतो, ह्याला किती दिवस लागतात आणि काही हे नगरपालिकेचा विषय नाही, हा कलेक्टरचा विषय आहे. त्याचा पूर्ण प्रस्ताव तयार करावा लागते, त्याला 21-22 NOC लागतात. म्हणजे आपण तहसीलमध्ये प्रस्ताव दाखल केल्यानंतर कलेक्टर साहेबाकडे तिथून 22 NOCसाठी पत्र निघते. त्याच्यानंतर त्या NOC भेटल्यानंतर भोगवटा 2चे चालन भरावं लागते. चालन भरल्यानंतर मोजण्या पडतात. मोजणी झाल्यानंतर भोगवटा 2चं 1 होते पूर्ण हे झाल्यानंतर याचे आदेश राहते. हे लोकांना दिशाभूल करून मतं कसं आपल्याकडे ओढता येईल हे लोकांना म्हणजे आमचे सगळे जनता गोरगरीब लोक आहेत, त्यांना हे सर्व काही माहीत नाही. हा चतुर समोरचा माणूस हा चतुर आहे. आपल्याला गोरगरीब लोकांना भूल तापाला काही करून आपल्याला मतं कसं भेटता येईल म्हणून हे सर्व आटापिटा करत आहे.
म्हणजे सध्या आता जनता गोंधळलेल्या अवस्थेत आहे, तर एक जनतेला आपण मार्मिक संदेश म्हणून काय सांगाल?
100% आपण आल्यानंतर शासनाला याचे पूर्ण प्रस्ताव आपण तयार करू, प्रस्तावाकडे आपण मागणी करू आणि रितसर आपण त्याच्याबद्दल काम करू. पण असं आम्ही चुकीचं कोपऱ्याला गूळ लावून आम्ही काम करणार नाही आणि मतासाठी असं चुकीचं काही आम्ही बोलणार नाही. त्यासाठी आम्ही 100% हा विषय भोगवटा 2चा हा कलेक्टरचाच आहे.
प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 8 मध्ये आपण कोणत्या कामाला प्राधान्य दिलं आणि ती कोणती कामं आपल्या कार्यकाळामध्ये पूर्ण झाली, काय सांगाल याबद्दल?
प्रभाग क्रमांकामध्ये 8मध्ये आपण पाहिलात की आपण त्या ठिकाणी मागच्या खूप दिवसापासून पाण्याचं प्रश्न होतं. त्या ठिकाणी पाण्याचे कमीत कमी पाणी फक्त नळावर वारा येत होतं, पण पाण्याचे एक थेंब येत होतं. पण आम्ही जेव्हा खुर्चीवर बसल्यानंतर पाण्याचा प्रश्न मिटवण्याचं काम आम्ही सर्व काँग्रेस पक्षानं आमच्या टीमनं केलेलं आहे. तसेच तुम्ही पाहू शकता की प्रभाग क्रमांक 8मध्ये एकही रस्ता शिल्लक नाही आणि पूर्ण रस्ते केलेले आहेत. जो माणूस दिवस रात्र माझ्याकडे जो राहिला होता आणि त्यांनी मला दगा देऊन राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे, तर मला जेव्हा दगा देऊ शकते तर तो जनतेलाही दगा देऊ शकते. त्याला जनतेने जागा 100% दाखवणारच आहे. आणि विकास आम्ही 100% 8मध्ये पूर्ण विकास, पूर्ण रस्ते, नाल्या पूर्ण त्या ठिकाणी कंप्लीट केलेल्या आहे आणि त्या विकासाच्या जोरावर आम्ही मतदान मागत आहोत.